नमस्कार नमस्कार. Thank you so much उषाताई लाईव्ह जॉईन करण्यासाठी. आणि खूप थकली आहे, मीटिंगच घेत होती. लाईक डन, हो, लाईक डन पण आलेलं आहे. तुम्ही काय करताय सांगा. आज आहे एकादशी, तर जेवणाचा बेत असा खास असं काही नाही आहे. बघूया आता, खिचडीच होणार आहे. तुमची एकादशी आहे का सांगा, बोला, कमेंट्स करा. एवढी धावपळ चालली म्हणून सांगू तुम्हाला, शेतीची कामं, गटाची कामं. उषाताई, आपण ना अंगणवाडी सेविका कशी बाळांवर काम करते, तसं आपण महिलांवर काम करतो. आपण महिला सक्षमीकरणाचं काम करतो. मग त्या महिलेला उमेद अभियान कसं चालतं किंवा ते आलेल्या निधीचा विनियोग कसा करावा याबाबत सर्व डिटेल्स देत असतो. आणि मग त्यांच्या मिटिंगा लावणं, त्यांचे कागदपत्र घेणं, त्यांचे बचत गट ऑनलाईन करून देणं, असं सगळं काम चालतं बघा. खूप थकायला झाले, पण म्हटलं चला थोडासा वेळ आहे तर लाईव्ह घेऊया. कोण होणार मुख्यमंत्री? तुम्ही काय करताय उषाताई, बोला.
हॅलो, हाय सर्वांना, जय शिवराय. बोला, कमेंट्स करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. बोला, कमेंट्स करा.
हॅलो, धन्यवाद. Like done, thank you so much जयदादा. आणि कालच्यासाठी सॉरी, थोडंसं लाईव्ह जॉईन केली खरं, पण मुलांशी गप्प. <laughs> आज नाही येत, येतो की आज आवाज. <laughs> सॉरी सॉरी सॉरी. तर काल काय झालं होतं, मुलं लाईव्ह ऑन केली आणि मुलांशी गप्पा मारायला सुरुवात केली आणि विसरून गेली मी. आणि मग बघते तर बापरे, केवढ्या त्या कमेंट्स जयदादांच्या, सुनीताताईच्या, महादेवदादांच्या. आणि मग असं इतकं वाईट वाटलं. कसे आहात जयदादा सांगा, कशी झाली मग दिवाळी, कशी गेली सुट्टी आणि कामावर आला आहात का? सॉरी बरं का जयदादा, फार जरा धावपळ झाली. आणि नोटिफिकेशन काय येत नाही मला, नोटिफिकेशन कोणाचंच येत नाही आहे. आता येतो का आवाज सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. कोण जॉईन झालेलं आहे प्लीज कमेंट्स करा आणि लाईक करा. कमेंट्स केलं तर समजेल मला कोण आहे ते. जे आता कमेंट्स करा. जय शिवराय, जय शिवराय. जय दादा बोला, कसे आहात? आणि सॉरी, 3 नंबर लाईक कोणीतरी केलेला आहे, thank you so much. Phone सारखे चालू आहेत, काम सतत चालू आहे, त्याच्यामुळे फोन टाळता पण येत नाही. साळ अजून रानातच पडलेली आहे, धावपळ सुरू आहे नुसती. फडणवीस CM, भाजपचा शिंदेंना निरोप. मुख्यमंत्री पदासंदर्भात आठवलेंचं मोठं वक्तव्य. बातम्या बघते जरा, कोण होणार आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री? तर तेव्हा बातम्या पण बघते. आणि आज खूप थकली, खूप जाम थकली. दिवस गेला माझा मीटिंग घेत घेत घेत.
काय झालं जे दादा, ऑनलाईनचं काम पण वाढलेलं आहे. त्यात ऑफलाईनचं भरपूर आहे. ऑनलाईन, ऑफलाईन, ऑनलाईन, ऑफलाईन असं अगदी थकायला झाले. आणि त्यात आता शेतीची बी कामं निघालेत. तरी आता पेरणीचं पण एक डोक्यात विषय आहे, आता बघूया काय होतंय. पण जे आपण महिला सक्षमीकरणाचं काम करतोय तिथे कुठे मी कमी पडायला नको किंवा माझ्याकडून कुठे महिलांना तक्रार कधी म्हणजे करून दिली नाही मी आणि आताही पुढे करू वाटत नाही की माझ्या महिलांसाठी मला काम करायचे. त्याच्यामुळे माझ्या महिलांना अडचणी निर्माण होता कामा नाही. मग त्याच्यामुळे थोडासा कधी कधी लोड येतो कामाचा, पण चालतंय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय.
सॉरी सॉरी सॉरी, बोला उषाताई. सॉरी, 4 नंबरला एक कोणतरी केलेला आहे. Thank you so much. बातम्या बघते कोण मुख्यमंत्री होतंय ते. बोला, कमेंट्स करा.